विद्यार्थी मित्र हो, नमस्कार. सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या मे दोन हजार चोवीसमधील विद्यापीठ परीक्षा चोवीस मे दोन हजार चोवीसपासून सुरू होत आहेत. या परीक्षेसाठी सर्व अभ्यासक्रमाचे विद्यार्थी म्हणजे बी ए असेल, बी कॉम असेल, बी एस सी असेल, त्याचबरोबर इतर विद्यापीठाचे जे सर्टिफिकेट कोर्स असतील, डिप्लोमा कोर्सेस असतील आणि ज्या सर्व विद्यार्थ्यांचा परीक्षेचा पॅटर्न हा एटी ट्वेंटी म्हणजे ज्यांची प्रश्नपत्रिका ही ऐंशी गुणांची असणार आहे आणि ज्यांच्या प्रश्नपत्रिकेतले सर्व प्रश्न हे पाच गुणांचे आहेत, अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी आजचा हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. मग ते विद्यार्थी कुठल्याही अभ्यासक्रमाचा असू देत. आता हे सांगत असतानाच आजचा व्हिडिओ कुठल्या विद्यार्थ्यांसाठी उपयोगी नाही हे देखील मला सुरुवातीला सांगणं अत्यावश्यक वाटतं. विशेषतः एन ई पी दोन हजार वीसनुसार दोन हजार तेवीस चोवीस साली जे पुढील पी जी अभ्यासक्रम सुरू झाले, मराठी, हिंदी, इंग्रजी, उर्दू, इतिहास, अर्थशास्त्र, लोकप्रशासन, शिक्षणशास्त्र, commerce, math, physics, chemistry, botany, zoology, environmental sciences हे जे एन ई पी दोन हजार वीसनुसार अभ्यासक्रम सुरू झालेले आहेत त्यांच्या परीक्षेचा पॅटर्न वेगळा आहे आणि त्यामुळे त्यांच्यासाठीचा एक खास व्हिडिओ मी यापूर्वी केलेला आहे, कदाचित पुढील कालावधीमध्ये सुद्धा ते सांगेल. त्यामुळे त्या विद्यार्थ्यांसाठी आजचा व्हिडिओ महत्त्वाचा नाही आहे. परंतु याच्याशिवाय इतर सर्व जे विद्यार्थी आहेत, ज्यांची की प्रश्नपत्रिका ही ऐंशी गुणांची, ज्यांच्यासाठी पाचच गुणांचे प्रश्न आहेत, त्यांच्यासाठी हा आजचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. विद्यार्थी मित्र हो, या परीक्षेतील काही महत्त्वाचे जी प्रश्न आहेत त्या प्रश्नांची उत्तरे आपण जाणून घेणार आहोत. त्यातले पहिला जो प्रश्न होता की प्रश्नपत्रिका व उत्तरपत्रिका नेमकी असते तरी कशी, तर त्यासाठी आत्ता तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय तो स्क्रीनवर मी जे काही तुम्हाला डिस्प्ले करतोय त्यामध्ये या प्रश्नपत्रिकेचं पूर्ण स्वरूप सांगितलेलं आहे. तर विद्यार्थी मित्र हो, आपली जी प्रश्नपत्रिका आहे ती प्रश्नपत्रिका ही एकूण चार क्रेडिटचा जो आपला कोर्स आहे त्या चार क्रेडिटसाठी तुम्हाला एकूण ऐंशी गुण आहेत आणि ऐंशी गुणांसाठी तुम्हाला जी प्रश्नपत्रिका विद्यापीठानं उपलब्ध केलेली ती प्रश्नपत्रिका तुम्हाला तीन तासामध्ये सोडवायची आहे. आता ही तीन तासामध्ये सोडवत असताना तुम्हाला विद्यापीठानं जी उत्तरपत्रिका दिलेली, ज्याला आपण आन्सर बुक म्हणतो, ती उत्तरपत्रिका ही फक्त आणि फक्त वीस पानांची असणार आहे आणि त्या वीसपैकी पहिली जी दोन पेजेस असतात, जे फ्रंट पेज आणि त्याच्या साईडचं बॅक पेज, हे दोन्ही पूर्णपणे लिहिलेलं असणार आहे. त्यामुळे तुम्हाला लिहिण्यासाठी फक्त आणि फक्त अठरा पेजेस उपलब्ध असणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की या विद्यापीठाच्या परीक्षेमध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारची पुरवणी उत्तरपत्रिका दिली जात नाही आणि मग त्यामुळं आपल्याला हे जे कर का उत्तरपत्रिकेचं स्वरूप असेल, प्रश्नपत्रिकेचं स्वरूप असेल, त्यावरून काही गोष्टी पुढे डिफाईन करणं, लक्षात घेणं गरजेचं ठरतं. आता तुम्हाला स्क्रीनवर जो चार्ट दिसतो त्या चार्टमध्ये तुमच्या प्रश्नपत्रिकेमध्ये एकूण प्रामुख्यानं मुख्य चार उपप्रश्न असणार आहेत, सॉरी चार मुख्य प्रश्न असतील. जसं की पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणतेही चार प्रश्न सोडवा.
प्रत्येक एका प्रश्नाच्या खाली प्रामुख्यानं पाच उपप्रश्न दिले जातील लघुत्तरी स्वरूपाचे आणि त्या पाचपैकी तुम्ही कुठलेही चार प्रश्न सोडवणं अत्यावश्यक आहे. त्याची शब्दमर्यादासुद्धा दिलेली पहा की त्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्ही पंच्याहत्तर ते शंभर शब्दामध्ये लिहिणं आवश्यक आहे आणि त्याच्यासाठी प्रामुख्यानं एका पेजमध्ये तुम्ही ते उत्तर लिहिणं गरजेचं आहे. ते का लिहिणं गरजेचं आहे हे मी पुढे तुम्हाला सांगेल. आणि त्या प्रत्येक प्रश्नासाठी पाच गुण म्हणजेच एका प्रश्नामध्ये चार प्रश्नांचं आपण उत्तर लिहिणार आहोत, त्यामुळे एक प्रश्न हा एकूण वीस गुणांचा आहे, पाच चोक वीस. प्रामुख्यानं दुसरा प्रश्न, तिसरा प्रश्न, चौथा प्रश्न या सर्व प्रश्नांचं स्वरूप हे याच पद्धतीनं असणार आहे. म्हणजे टोटल आपल्याला जे मुख्य पाच प्रश्न आहेत त्या पाचमध्ये प्रामुख्यानं प्रत्येकी पाच पाच प्रश्न असणार आहेत, परंतु त्या पाचपैकी आपण कुठलेही फक्त चारच सोडवायचे आहेत. म्हणजे चार गुणिले चार बरोबर सोळा प्रश्न तुम्ही सोडवणं आवश्यक आहे. आणि हे सोळा प्रश्न सोडवत असताना तुम्ही प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे एकाच पेजवर लिहिलं तर ते प्रामुख्यानं सोळा पानं पूर्ण होतात आणि त्याचे तुम्हाला एका प्रश्नाला पाच गुण असे सोळा प्रश्न असतील तर सोळा पंचे ऐंशीपैकी तुमच्या गुणांचं मूल्यमापन होणार आहे. आता काही विद्यार्थी विचारत होते की सर आम्हाला या परीक्षेसाठी पासिंग क्रायटेरिया काय असणार आहे, तर तुमचा पासिंग क्रायटेरिया जो आहे तो तो तुमच्या प्रॉस्पेक्ट्समध्ये दिलेला असतो. पासिंग क्रायटेरिया तुम्हाला चाळीस टक्के म्हणजेच एकूण ऐंशीपैकी बत्तीस गुण मिळणं आवश्यक आहे. हे स्वतंत्र विषयाचं झालं, परंतु तुमच्या प्र पूर्ण जे विषय असतील तुमचे पाच, सहा किंवा सात विषय असतील तर त्या विषयांच्या पासिंगची बेरीज मात्र एकूण पन्नास टक्केच्या पुढे जायला पाहिजे. त्यामुळे एखाद्या विषयामध्ये मला बत्तीस मार्क पडले तरी चालतात, परंतु सर्व विषयाची ॲन ॲव्हरेज माझं टोटल मात्र हे पन्नास टक्केच्या पुढे जायला पाहिजे, हे तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. आता आपण सुरुवातीला या ज्या प्रश्नांची उत्तरं मिळवली की प्रश्नपत्रिका उत्तरपत्रिका कशी असते, परीक्षेचा कालावधी बघितला, पासिंग किती गुणांना बघितले, पुरवणी उत्तरपत्रिका मिळते का, तर मी तुम्हाला सांगितलं की पुरवणी उत्तरपत्रिका मिळत नाही. आणि याचाच अर्थ असा होतो की तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे जे पंच्याहत्तर ते शंभर शब्दात सांगितलं आहे याचा अर्थच असा होतो की ते फक्त एकाच पेजवरती तुम्ही लिहिणं आवश्यक आहे. तिथं सगळी एकूण एक शब्द मोजला जाणार नाही, परंतु आपल्याला लिहिण्यासाठी फक्त अठराच पेजेस उपलब्ध आहेत आणि सोळा प्रश्न जर का तुम्हाला सोडवायचे असतील तर निश्चितपणे तुम्ही एका आणि एकाच पेजवर उत्तर लिहायला पाहिजे. मी तर तुम्हाला सगळ्यांना प्राधान्याने सांगेल की तुम्ही एका प्रश्नाचं उत्तर हे एका पेजच्या पुढे जाऊच देऊ नका, भले तुमचे दोन पानं कोरी राहिले तरी चालतील, किंवा ज्यांचा खूपच स्पीड चांगला आहे, ज्यांची खूप गती लिखाणावर, अशा विद्यार्थ्यांनी एक दोन प्रश्नांची उत्तरं दोन दोन पेजेस लिहिले तरी चालतील, का तर त्यांचा स्पीड चांगला आहे, त्यांचं कंटेंटवर प्रभुत्व आहे असं आपण म्हणू, त्यामुळे ते लिहू शकतील. आता सगळ्यात महत्त्वाचं की एका प्रश्नाचं उत्तर किती व कसं लिहायचं. सांगितलं मी तुम्हाला की प्रश्नामध्ये जे काही उपप्रश्न असेल किंवा जे काही विचारलं आहे त्या प्रत्येक गोष्टीचं तुम्ही उत्तर लिहिलं की साधारणतः तुमचं पूर्ण उत्तर लिहून होणार आहे, पूर्ण गुणांचे तुम्ही हक्कदार होणार आहात. त्यामुळे एका प्रश्नाचं उत्तर हे तुम्ही एकाच पेजवर लिहायचं आहे. उत्तर जास्तीत जास्त मुद्देसूद लिहा, त्यामध्ये गरजेनुसार आकृत्यांचा वापर करा. त्याचबरोबर थापट पसारा अजिबात लिहू नका, जेवढं विचारलं आहे तेवढंच लिहा. अनावश्यक लिखाणाला इथं अजिबातच स्थान नाही आहे. त्यामुळे तुमच्या उत्तरामध्ये नेमकेपणा असणं, अचूकता असणं, आटोपशीरपणा असणं या खूप महत्त्वाच्या गोष्टी इथे लक्षात घ्या. आणि मग तुम्ही जर का एका प्रश्नाचं उत्तर एका पेजवर लिहिलं तर पुढचा जो आपला प्रश्न आहे की पूर्ण प्रश्न सोडवण्यासाठी काय करायला पाहिजे, साहजिकच साधी गोष्ट आहे की अनावश्यक लेखन आपण टाळलं पाहिजे. एका प्रश्नाचं उत्तर आपण एकाच पेजवर लिहिलं लिहिलं पाहिजे. ज्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला खरोखरच मुद्देसूद लिहिता येतात, प्रभावी लिहिता येतात, प्रभावीरित्या लिहिता येतात, परिणामकारकपणे लिहिता येतात, ज्यात मला माझ्या अनुभवांची भर टाकता येते, ज्यात म मला येते असं काही मी खूप चांगल्या पद्धतीनं त्या प्रश्नाच्या उत्तरामध्ये मांडू शकतो, अशाच प्रश्नांना तुम्ही प्राधान्य देणं गरजेचं आहे. विशेषतः जो आपला पाचपैकी चार प्रश्न आपल्याला जे निवडायचे आहेत ना, ते चार प्रश्न निवडत असताना आपण हमखासपणे त्याच प्रश्नांना प्राधान्य दिलं पाहिजे की ज्या प्रश्नाच्या उत्तरामध्ये नेमकेपणा आहे, आटोपशीरपणा आहे, प्रभावीपणा आहे, परिणामकारकता आणता येते, आकृती वापरता येते, मला माझं उत्तर अधिक मुद्देसूद चांगल्या पद्धतीने लिहिता येतं, असाच तुम्ही पाचपैकी चार उपप्रश्न निवडणं गरजेचं आहे. आता राहिला प्रश्न की बरेच विद्यार्थी विचारतात की सर अंदाजे एखाद्या प्रश्नाचं उत्तर लिहिलं तर ते खरंच बरोबर येतं का? काही वेळाला आम्हाला अंदाजे लिहावं लागतं किंवा नाही येत, अशा वेळेला आम्ही काय करायचं? तर लक्षात घ्या की जेव्हा तुम्हाला एखाद्या प्रश्नाचं उत्तर येत नसतं आणि तुम्ही जेव्हा तुमचं सर्वसामान्य ज्ञान, तर्क, अनुभव, बुद्धिमत्ता, तुम्हाला जे काही त्या पेपरचं ओव्हरऑल अंडरस्टँडिंग झालेलं आहे ते अंडरस्टँडिंग यूज करून जर का तुम्ही उत्तर लिहित असाल तर बऱ्याचदा ते उत्तर हे अगदी पन्नास टक्क्याहूनही जास्त ते बरोबर येण्याची शक्यता असते. कारण का तर एका प्रश्नाच्या उत्तरापर्यंत जाण्याचा एक आणि एकच मार्ग असत नाही, एका प्रश्नाचे अनेक उत्तर असू शकतात आणि तुम्हाला लिहायचं आहे फक्त आणि फक्त पाच गुणांचं. आणि हे डिस्क्रिप्टिव्ह टाईप एक्झाम असल्यामुळं यामध्ये तुम्ही जे लिहाल ते उत्तर कदाचित बरोबर दिशेनं जाण्याची शक्यता असते. आणि एक ज्याला आपण काय म्हणूया की ॲज अ ह्युमन बिईंग म्हणून जेव्हा एखादा विद्यार्थी एखाद्या प्रश्नाचं उत्तर लिहितो तेव्हा जे ब प्रश्न पत्रिका तपासणारे असतात ते हमखासपणे निम्मे गुण तरी देण्याची शक्यता असते जर का त्याचा बरोबर उत्तरामध्ये भाग असेल तर. आणि दुसरी एक एज्युकेशनल इव्हॅल्युएशनमध्ये, शैक्षणिक मूल्यमापनामध्ये दर्शनी सप्रमाणता नावाची गोष्ट आहे. दर्शनी सप्रमाणता ही सांगते की तुमचं उत्तर जर का पाहता क्षणी बरोबर वाटलं तर हमखासपणे त्याचे तुम्हाला गुण मिळण्याची शक्यता असते. त्यामुळे अशा वेळेला तुम्ही अशा प्रश्नांची उत्तरं तुमच्या सर्वसामान्य ज्ञान, तर्क, अनुभव यालाच जर का तुम्ही अंदाजे उत्तर देणं समजत असाल तर त्याच्या आधारे तुम्ही उत्तर लिहू शकता. निश्चितपणे तुमचं उत्तर बरोबर येण्याच्या शक्यता वाढू शकतात. हे तुम्ही तुमच्या अनुभवावरून मला नंतर कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. आता काही विद्यार्थ्यांचं मत असं की सर अवघड प्रश्न जे असतात ते आपण कधी आणि कसे सोडवायचे. एक लक्षात घ्या की जेव्हा तुमच्या पुढे प्रश्नपत्रिका असते तेव्हा अगदी त्यातले सोळाचे सोळा किंवा वीसचे वीस प्रश्न तुम्हाला येतीलच असं नाही. त्यामध्ये हमखासपणे एक साधारणतः वीस तीस टक्के म्हणूया की आपण दोन तीन प्रश्न अवघड असण्याची शक्यता असतेच असते. अशा वेळेला हे अवघड प्रश्न आपण सर्व येणारे प्रश्न सोडून झाल्याच्यानंतर शेवटी जो वेळ शिल्लक राहतो त्या वेळामध्ये असे प्रश्न लिहिण्याला प्राधान्य दिलं पाहिजे. कारण पूर्वीचे प्रश्न लिहित असताना कुठंतरी तुम्हाला त्या उत्तराचा क्ल्यू सापडतो, कुठेतरी त्या उत्तराचा धागा सापडतो आणि त्यातनं निश्चितपणे तुमच्या उत्तर लिहिण्याला एक तुमच्या मेंदूच्या रचनेमध्येच एक तुम्हाला दिशा मिळून जाते की येस, मी अशा अशा पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर लिहिलं पाहिजे. त्यामुळं अशा प्रश्नांची उत्तरं तुम्ही शेवटी लिहा.
तुम्हाला उत्तरामधून काहीतरी मिळून जातं, काहीतरी अचानक क्लिक होतं, केलेला अभ्यास आठवतो, केलेल्या चर्चा आठवतात, कुठंतरी त्या संदर्भानं लिहिलेलं वाचलेलं असतं ते आठवतं आणि अशा वेळेला तुम्ही अशा प्रश्नांची उत्तरं लिहू शकता. आता सगळ्यात एक महत्त्वाचा प्रश्न आहे की प्रत्यक्ष मला जी परीक्षा द्यायची त्या परीक्षा देत असताना मी प्रामुख्यानं काय काळजी घ्यायची, ज्याला आपण आपल्या परीक्षा परीक्षेचा तीन तासांचा कालावधी म्हणतो, त्या तीन तासांच्या कालावधी कालावधीमध्ये तुम्ही प्रामुख्यानं एकतर परीक्षेच्या अगोदर आपल्या परीक्षा हॉलमध्ये असणं किमान दहा पंधरा मिनटं तरी याची खबरदारी घेतली पाहिजे. आपलं मन शांत ठेवलं पाहिजे. आपण अकारण परीक्षेचा ताण घेणं, घाबरणं या गोष्टी टाळायला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की सुरुवातीची माहिती काळजीपूर्वक आणि अचूकपणे भरा आणि त्यानंतर जेव्हा तुम्ही उत्तर लेखनाला सुरुवात कराल तेव्हा उत्तर लिहित असताना प्र प्रश्नपत्रिका उत्तरपत्रिका तपासणाऱ्याचं जे मानसशास्त्र आहे ते तुमच्या बाजूनं जास्तीत जास्त अनुकूल कसं राहील याला जास्तीत जास्त प्रायोरिटी द्या, की जेणेकरून तो तुमच्या उत्तरपत्रिका तपासत असताना तो सहजपणे तपासू तपासू शकेल, त्याला जास्तीत जास्त ताण होणार नाही याची तुम्ही काळजी घेणं गरजेचं आहे. म्हणजेच काय, तर कुठल्याही प्रश्नाचा क्रम कुठेही लिहू नका. मी तर सांगेल की बहुतेक सगळ्या प्रश्नांची उत्तरं ही क्रमवारच लिहा. प्रश्न पहिला, पहिल्यातले चार, नंतर प्रश्न दुसरा, दुसऱ्यातले चार क्रमानं जे काही येतील ते, प्रश्न तिसरा, तिसऱ्यातले तुम्ही जे चार निवडणार आहात ते, प्रश्न चौथा आणि चौथ्यातले चार, आणि अगदी शेवटी जे येत नाही ते प्रश्न तुम्ही लिहू शकता, परंतु तिथं मात्र प्रश्न क्रमांक आणि उपप्रश्न क्रमांक टाकत असताना काळजी घ्या. आणि जास्तीत जास्त तपासणाऱ्याला अगदी मुद्देसूद जर का तुम्ही लिहिलं तर निश्चितपणे त्याला चांगल्या पद्धतीने तपासता येतं, तो तुम्हाला चांगले मार्क देऊ शकतो, याची तुम्ही काळजी घेणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की तीन तासाच्या कालावधीमध्ये तुमच्याकडं जे काही तुमच्यातलं बेस्ट पोटेन्शियल असेल, तुमच्याकडे जे काही तुमचं मॅक्झिमम ज्याला आपण स्ट्रेंथ्स म्हणतो त्या तुम्ही जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे यूज केलं पाहिजे. असं जर केलं तर निश्चितपणे तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे यश मिळू शकतं. विद्यार्थी मित्र हो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, यातनं तुम्हाला प्रत्यक्ष काय काय याचा उपयोग होईल याच्या संदर्भातल्या कॉमेंट तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. आणि काही याच्याशिवायही तुमच्या वेगळ्या काही शंका असतील, प्रश्न असतील तर ते तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये जरूर विचारू शकता. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्ही यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या सर्व अभ्यासक्रमाच्या विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त प्रमाणामध्ये पाठवा, जेणेकरून त्यांनाही या व्हिडिओची मदत होईल आणि ते देखील परीक्षेमध्ये जास्तीत जास्त चांगले यश मिळवू शकतील. आपण आजही या चॅनलला जर का नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब स्वतः करा, आपल्या विद्यार्थी मित्रांना सबस्क्राईब करायला सांगा, जेणेकरून त्यांनाही या व्हिडिओचा जास्तीत जास्त फायदा होईल. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. Thank you so much.